नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण घेऊन आलो आहोत मुलींसाठी एक अतिशय आनंदाची बातमी. होय, लेक लाडकी योजनेतून राज्यातील मुलींना मिळणार आहेत तब्बल 1,01,000 रुपये. मुलींच्या शिक्षणाला प्रोत्साहन देणे, कुपोषण आणि बालविवाह रोखणे तसेच समाजात मुलगा मुलगी समानता निर्माण करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने 1 एप्रिल 2023 पासून सुरू केली आहे लेक लाडकी योजना. ही योजना म्हणजे फक्त आर्थिक मदत नाही, तर मुलींच्या सक्षमीकरणाचा मोठा उपक्रम आहे. सोलापूर जिल्ह्याचा लाभ. सोलापूर जिल्ह्यातील तब्बल ९९९६ मुलींना या योजनेचा लाभ मिळाल्याची माहिती समोर आली आहे. ही आकडेवारी दाखवते की शासनाची योजना खरोखरच लोकांपर्यंत पोहोचते आहे आणि हजारो कुटुंबांचा दिलासा बनली आहे. योजनेतील आर्थिक लाभ. चला तर मग जाणून घेऊया या योजनेत मुलींना मिळणारे टप्प्याटप्प्याने लाभ. टप्पा: लाभाची रक्कम. जन्मावेळी 5,000 रुपये, पहिली इयत्ता प्रवेशावेळी 6,000 रुपये, सहावी इयत्ता प्रवेशावेळी 7,000 रुपये, 11वी इयत्ता प्रवेशावेळी 8,000 रुपये, 18 वर्षे पूर्ण झाल्यावर 75,000 रुपये. एकूण जन्मापासून 18 वर्षांपर्यंत मुलीला मिळतात 1,01,000 रुपये. पात्रतेचे निकष. चला आता पाहूया कोण या योजनेसाठी पात्र आहे. अर्जदार कुटुंब महाराष्ट्राचे स्थायी रहिवासी असावे. कुटुंबाकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. आणि सर्वात महत्त्वाचे, 1 एप्रिल 2023 नंतर जन्मलेल्या मुलीच या योजनेसाठी पात्र आहेत. अर्ज कसा करायचा? लेक लाडकी योजनेसाठी अर्जदारांना आपल्या अंगणवाडी केंद्रात किंवा जिल्हा परिषदेच्या महिला व बालविकास विभागात संपर्क साधून अर्ज करता येतो. आवश्यक कागदपत्रे: रेशन कार्ड, मुलीचे जन्म प्रमाणपत्र, मातापित्याचे आधार कार्ड, बँक खात्याचा तपशील, पासपोर्ट साईज फोटो. अंगणवाडी सेविका किंवा सहाय्यक अधिकारी यांच्याकडून योजनेसंदर्भात संपूर्ण मार्गदर्शन मिळते. योजनेमागचा उद्देश. या योजनेमागचा उद्देश खूपच मोठा आहे. वजा मुलींच्या शिक्षणाला चालना देणे, कुपोषण आणि बालविवाह थांबवणे आणि समाजात मुलगा मुलगी समानता प्रस्थापित करणे. म्हणजेच लेक लाडकी योजना ही केवळ पैशांची योजना नाही, तर ती मुलींच्या भविष्याची गुंतवणूक आहे. म्हणून जर तुमच्या घरात एप्रिल 2023 नंतर मुलगी जन्मलेली असेल, तर ही योजना नक्की घ्या. हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही दररोज घेऊन येतो अशाच योजना आणि सरकारी अपडेट्स तुमच्यापर्यंत. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओत भेटूया.